मित्रांनो नमस्कार, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी महेश नाचरे तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दहीकाला दहीकाला म्हटल्यानंतर गोविंदा रे गोपाल अख्ख्या रोडला गोंधळ गडबड असते. दहीकालाचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दहीकाला आज ठाण्यामध्ये खूप मोठा दहीकाला असतो, म्हणजे सिलेब्रिटी दहीकाला म्हणता येतील. तिथं खूप मोठे मोठे सिलेब्रिटी येतात. तिथं नवथरांच्या हंडीसुद्धा लागतात. एक दोन नवथरांच्या हंड्या तर रेकॉर्ड आहे तिथे. अशा ठिकाणी चाललो आहे. तिथलं नाव आहे संकल्प प्रतिष्ठान, म्हणजे आमदार रवींद्र फाटक दादा यांचं हे आयोजित केलेले कार्यक्रम आहे. कार्यक्रम आपण पाहूया कसं आहेत ते, आणि कार्यक्रम शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महेश नाचरे हे जे चॅनल आहे त्याच्या बाजूला ब्लॅकआउट बटन आहे, म्हणजे तुमच्या उजव्या साईडला, ते क्लिक करा आणि माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मंडळी, जाऊया आपण दहीकाला महोत्सव.
संधी दिली आहे, तुम्ही गप्पा नका मारत बसू. तुमचा तेजस्वी मनोरा पाहण्यासाठी आम्ही देखील उत्सुक आहोत. पहिला प्रयत्न सफल झाला, दुसरी संधी पटकन सुरू करा.
तर जरा हात वर करून टाळी वाजवा बघूया. त्या कोणाचं लक्षच नाही, सगळे दहीहंडीकडे बघतात, सगळे मोबाईल बघतात. अरे हय, तुम्ही मोबाईल बघशात, घराकडे बाईल तुमची बघता, त्याचं काय करशाल?
की उत्तर मिळेल या टीजर मधून. Let's have a look on the screen. Teaser पाहता येत नाहीये, पण तुम्ही अवश्य सोशल मीडियाच्या माध्यमातून कुर्ला टू वेंगुर्ला या या सिनेमाशी संबंधित अनेक व्हिडिओज नक्कीच पाहू शकता. मी दिग्दर्शक कलमकर साहेब आपल्याला विचारू इच्छितो, एकीकडे सिनेमा आणि दुसरीकडे असा दहीहंडी उत्सव, आज इथं येऊन म्हणजे सेटवरून बाहेर येऊन इथं या उत्साहात तुम्हाला कसं वाटतंय?
हा तुमचा जो काही क्राऊड आहे आपला सगळा, तो एका सेटपेक्षा कमी नाही आहे. आणि हा जो तुमचा उत्साह आहे, हा उत्साह बघून आम्हाला इतकी मजा येते, कारण चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अशा पद्धतीचा जनसागर पाहणं, त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन करणं ही आमची पहिलीच वेळ आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन की मला असं वाटतं ठाण्यामध्ये बऱ्यापैकी कोकणातलीच लोकं बसलेले असतील बऱ्यापैकी, पण जरी नाव कुर्ला टू वेंगुर्ला असलं तरी हा प्रश्न प्रत्येक महाराष्ट्रातल्या घराचा आहे. मला सांगा, इथे जमलेल्यांपैकी कोणाकोणाची लग्न व्हायचे?
माझा पण हात वर आहे. कोण कोण आता लग्न करायला इच्छुक आहे? बस,
काही लोक ज्यांची लग्न झाली आहेत ते लग्नाला इच्छुक आहेत असं सांगू नका.
त्यांचे जास्त हात वर दिसत आहेत. महाराष्ट्रातला एक खूप मोठा ज्वलंत प्रश्न आहे, मुलांची लग्न होत नाहीयेत कारण सगळ्यांना शहरात यायचं आहे, बरोबर आहे? करेक्ट? एक्झॅक्टली हाच प्रश्न आहे कुर्ला टू वेंगुर्लामध्ये आम्ही दाखवलाय. पण कुठलीही सिरियस ट्रीटमेंट नाही. हसत खेळत धमाल करत अनेक वर्षांनी तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत, कुटुंबासोबत अगदी दोन तास मजा कराल असा चित्रपट आम्ही घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे Kurla to Kurla to. Yes, एकोणीस सप्टेंबरला रिलीज होतोय. कितीला? एकोणीस सप्टेंबर. जवळच्या थिएटरमध्ये जाऊन तुम्ही हा सिनेमा बघायचा आहे, कारण मराठी चित्रपट हा टिकला पाहिजे आणि तो जर टिकायचा असेल तर आपण सगळ्यांनी मराठी सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघायला पाहिजे, बरोबर आहे? आमच्या चित्रपटाचा टीजर परवा सोशल मीडियावर आलाय, त्याला एका दिवसात पाच लाखाच्या वर व्ह्यूज मिळालेले आहेत, त्यामुळे लोकांना खूप आवडतोय. तुम्ही हा टीजर बघा आणि चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, अशी तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. तुम्हाला चित्रपट आवडेल याची गॅरंटी माझी.
येस, नक्कीच आम्ही हा सिनेमा पाहू, आयदर कुर्ल्यात किंवा वेंगुर्ल्यात किंवा जिथं कुठं संधी मिळेल तिथं. पण मला म्हणायचं आहे की a very natural actress Veena Jamkarji यांचा अभिनय आम्हालाही फार भावतो, अनेकांना भावतो. ऑफकोर्स आपणही या सिनेमाबद्दल सांगावं आणि ऑफकोर्स दहीहंडी उत्सवात सामील झालेल्या सगळ्या गोविंदांना शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार ठाणेकर, दहीहंडी उत्सवाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मला कल्पना आहे एवढ्या पावसामध्ये तुम्ही सगळे एवढ्या गर्दीनी आमची वाट बघताय, कार्यक्रमासाठी वाट बघताय, पुढच्या दहीहंडीची वाट बघताय. पण हा चित्रपट आमच्या नेहमीच्या नोकरीपेक्षा वेगळा चित्रपट आहे, हे तुम्हाला चित्रपट बघितल्यावर कळेलच. कुर्ला टू वेंगुर्लामध्ये मी अशाच एका मुलीचं मुलीची भूमिका करते जिला लग्न करून मुंबईला जायचंय, मुंबईचा नवरा हवा. आणि गावातल्या राहणाऱ्या प्रत्येक मुलीची मुंबईबद्दलची एक सुंदर कल्पना असते, तिच्या स्वतःच्या महत्वाकांक्षा असतात. तिला असं वाटतं की मला गावात नाही लग्न करायचं, मलाही शहरातला नवरा हवा, तिकडे जाऊन माझं करिअर करायचंय, मला मोठं व्हायचंय किंवा मलाही छान जगायचंय. तर असं एक स्वप्न घेऊन एक मुलगी लग्न करून नवऱ्याचा हात धरून मुंबईला येते आणि नंतर तिला एकूणच आयुष्याबद्दल.
आता जी तुम्ही व्हिडिओ पाहिली ती कुर्ला टू वेंगुर्ला ह्या चित्रपटातील कलाकारांची होती. डायरेक्टरसुद्धा आले होते, कारण की एक मातीतला सिनेमा बनतोय आणि सिनेमा प्रमोशन या दहीहंडीच्या ठिकाणी झाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कलाकार काय काय बोलतात त्याबद्दल, चित्रपटाबद्दल बोलले ते सुद्धा शेवटपर्यंत पहा. पुढे बनत राहा. धन्यवाद.
माणूस मराठी सिनेमावर प्रेम करणारा माणूस हा ठाण्यातच आहे, म्हणून आम्ही ठाण्यात आलोय, बरोबर ना अमित? आणि अशा माणसांमध्ये आल्यानंतर आम्हाला आमच्या सिनेमाबद्दल बोलायला इतकं छान वाटतं, कारण मी शहरातली मुलगी आहे, मी मुंबईत जन्माला आलेली आणि वाढलेली मुलगी आहे, पण आज मला सुद्धा गावात जाऊन राहायला इतका आनंद होतो. शूटसाठी आम्ही जेव्हा वेंगुर्ल्याला गेलो तेव्हा मला असं वाटलं की वेंगुर्ल्यालाच राहावं आणि इथे मुंबईत परत येऊच नाही, इतकी छान हवा आहे. म्हणजे बघा कसं आहे, जे गावातले आहेत त्यांना शहरात यायचं आहे, जे शहरातले आहेत त्यांना गावाला पळून जायचंय. डिसेंबरला जरूर पहा कुर्ला टू वेंगुर्ला. धन्यवाद.
Yes, thank you so much. तुमच्या चित्रपटाला खूप खूप शुभ नाही आपल्या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी तुम्हाला विनंती करेन की जयश्रीताई फाटक यांच्याकडून तुमचा सन्मान होणार आहे, तो आपण नक्कीच स्वीकारा. हा सेल्फी नक्की घ्या प्लीज प्लीज. सगळ्यांनी हात वर करा, एक सेल्फी काढताय. नगर एकता, हा ठाणे ठाणे. आणि लवकरच आर्यन्स गोविंदा पथक नऊ थर रचण्यासाठी संकल्प प्रतिष्ठानमध्ये हजर झालेला आहे, त्यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.
काही मुली आमच्याबरोबर लग्न करायला, म्हणजे आमच्या मुलांबरोबर लग्न करायला मागतच नाही. याचं कारण त्यांना नोकरीवाला पाहिजे.
यांच्यानंतर एकता गोविंदा पथक आणि मग बामणडाया पवई.
तुझा नाही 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 तसा असला तर सांगा माका, अशी पोरगी शोधून देते पुरे हिंदुस्थानात शोधून सापडणार.
आपण सगळेजण स्क्रीनवर पाहू शकता कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमाचा टीजर.
मुंबईचा कसला खूळ लागला त्याका कळत नाही.
तिकाच नाही, इथं सगळ्या मुलींका खूळ लागला म्हणून.
वा, बामणदया गोविंद पथक सात थर रचत असताना अगदी शेवटच्या टप्प्यात. बामणदया सात थर उभे राहताना कडक सात थर लागलेले आहेत. जोरदार टाळ्या. आणि यानंतर आर्यन्स, आर्यन्स यांना विनंती आहे की आपण हार्नेस लावून घ्यायचंय. आर्यन्स सांगितलं होतं, सांगितलं होतं.
यंदाच्या दहीहंडीमध्ये ठाण्यामध्ये कोकण नगर आणि जय जवान यांनी दहा थरांचा रेकॉर्ड केलाच. तोपर्यंत मी अजून सांगतो तुम्हाला, संकल्प प्रतिष्ठानमध्ये एक आर्यन्स म्हणून पथक आहे, त्यांनी नऊ थर लावले. पहा पुढे व्हिडिओमध्ये खूप छानपणे ते नऊ थर लावले, सिस्टीममध्ये उतरले. शेवटपर्यंत बनत राहावे हो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. नवथर नवथर बघा आता.
आपल्या सगळ्यांचेच लाडके रवींद्र फाटक साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्याला गुरुस्थानी असलेले फाटक साहेब सुद्धा इथे आलेले आहेत. वा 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 वा, अतिशय शिस्तबद्ध असं हे सादरीकरण होतं. अतिशय शिस्त शिस्तबद्ध असं हे सादरीकरण होतं. गेल्या वर्षी या आर्यन्सनी नऊ थर लावले होते इकडे, पण रात्री उशिरा ते आले होते. त्यावेळेला फाटक साहेबांनी खास त्यांना आमंत्रण दिलं होतं की पुढच्या वेळी आमच्याकडे लवकर यायचं, आणि फाटक साहेबांच्या आमंत्रणाला त्यांनी मान दिला आणि म्हणूनच आज ते लवकर आले आणि आपल्या सगळ्यांना हे नऊ थर पाहता आले. आर्यन्स बद्दल सांगायचं झालं तर आणखीन एकच छोटीशी गोष्ट सांगतो. यावेळेसच्या प्रो गोविंदा या स्पर्धेचे ते विजेते आहेत, जरा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
हेच नऊ थर त्यांनी त्या स्पर्धेमध्ये
जसे हिंदी कलाकार इथे हजेरी लावतात त्याप्रमाणे मराठी कलाकारसुद्धा या ठिकाणी येतात. महाराष्ट्राच्या अश्रप्रेम प्रसाद खांडेकर आणि प्रभाकर मोरे यांनीसुद्धा इथे हजेरी लावली, त्यांनीसुद्धा धमाल उडवली. ते जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकता मित्रांनो.
सगळं होणार. आधी आपण प्रसाद बरोबर गप्पा मारूया. प्रसाद मित्रा, संकल्प प्रतिष्ठान हे काही नवीन नाहीये तुझ्यासाठी. जसं ते आम्हा सगळ्यांसाठी एक कुटुंब आहे तसंच तुझ्यासाठी सुद्धा हे कुटुंब आहे. कसं वाटतंय आज पुन्हा एकदा संकल्प प्रतिष्ठानच्या या मंचावरती आल्यानंतर?
म्हणजे दिवसभर सगळ्याच दहीहंडींना फिरत असतो, पण इथे आल्यानंतर एक घरचा फील येतोय, एक आपल्या स्वतःच्या हंडीला आल्याचा फील होतो. आणि सालाबादप्रमाणे यंदाही सुरुवात इथून केली आहे आणि इतक्या पावसात सुद्धा प्रणव हा जो काय उत्साह आहे ना यार, भारी आहे, कमाल आहे.
भारी आहे. बरं, एक एक मला सांग, एक एक पंच फोडत असताना आपल्याला इतकं प्रेशर असतं, हे लोक सात सात आठ आठ नऊ नऊ थर लावून हंड्या फोडतायत यार. काय काय बोलशील तू या सगळ्या गोविंदा पथकांना, काय सांगशील, कशा शुभेच्छा देशील त्यांना?
नाही, आता माझाही प्रयत्न चाललाय एक सहाव्या सातव्या थरावर चढायचा.
सहाव्या कोण कोण घेणार आहे सहाव्या थरावर?
घेणार कोण सांगा फक्त खांद्या.
तू?
अरे भावा, तू आधीच कोणाच्या तरी खांद्यावर आहेस.
<laughs> वा, पण भारी वाटतंय प्रसाद, तू पुन्हा एकदा आलास या मंचावरती. फाटक साहेबांचे हा मंच आहे आणि त्याला एक प्रतिष्ठा आहे, या मंचाला एक संस्कृती आहे. खऱ्या अर्थानं संकल्प आहे याच्या मागे की आपला हा जो उत्सव आहे हा उत्सव आपण सगळ्यांनी अतिशय जोमानं साजरा करायला पाहिजे. या उत्सवामध्ये आणखीन एक व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेलं आहे ज्यांना आपण
दिगंबर नाही माय या मागे राहतास खय तरी ये, हा काका नाचवतोय. हा हा झाले ना तरी पण ना आपण प्रणव. हा चला ये लावा रे. आग शालू झोका दे गो मैना. आग
वा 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 प्रभादादा, मजा आली, खूप छान. मला
इतका पाऊस आहे तरी तुम्ही सगळे आनंदाने सगळे बाळगोपाळ इथे जमलेले आहात. फार फार आनंद वाटतो. हा, आणि तुमचं प्रेम इतकं या याच्यावर ह्या कार्यक्रमावर आहे आणि एवढ्या आवर्जून गर्दीने तुम्ही येतात, तर तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दहीहंडी फोडताना दहा थर लावा, नऊ थर लावा, हातपाय सांभाळून थर लावा आणि हा जो आनंद आहे तो मिळवा दहीहंडी जगायला मात्र. तर पुन्हा एकदा सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
वा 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 वा. प्रसाद, आता हे तर आपण आता प्रभादादाचा डान्स तर पाहिला, बरोबर आहे, पण मला असं वाटतं प्रसाद दादाची आणखीन एक ओळख सुद्धा आहे. अच्छा, थर लावतात, थर लावतात, बरं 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 बरं, दोन मिनिट, अरे काहीच प्रॉब्लेम नाही, तुमचाच कार्यक्रम आहे आज, काय उत्सव तुमचा आहे.
मोठा हो दे खायाचा खाऊ दे, कुकू मोठा हो दे, मला मोठा थोरला गावात देऊ दे, आयो गो कुकूने भात खाल्ल्या.
प्रेम प्रसाद खांडेकर आणि प्रभाकर मोरे यांनी सुद्धा इथे हजेरी लावली, त्यांनी सुद्धा धमाल उडवली त्याची. त्यानंतर चंकी पांडे, चंकी पांडे हॉलिवूडचा बॉलिवूडचा सॉरी बॉलिवूडचा सगळ्यात मोठा जुना ॲक्टर आहे, त्यांनी सुद्धा खूप छान प्रमाणे एंटरटेनमेंट केले लोकांचं. त्याचे व्हिडिओज ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.